नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा आणि इतरही स्पर्धा परीक्षांच्या दृष्टिकोनातून आजचा आपला विषय आहे गणित आणि या गणित विषयातील आजचा घटक चित्ररूप माहिती हा आपण अभ्यासणार आहोत. तर मित्रांनो, चित्ररूप माहिती हा जो घटक आहे तो 5वी शिष्यवृत्ती या स्पर्धा परीक्षेसाठी 4% भारांश म्हणजेच प्रत्येकी 2 गुणांचे 2 प्रश्न विचारले जातात आणि अत्यंत सोपा हा घटक आहे आणि सहजरित्या आपल्याला या घटकावर आधारित असणारे जे काही 2 प्रश्न आहेत त्यावरचे 4 गुण हे सहजरित्या आपल्याला मिळून जाऊ शकतात. काळजीपूर्वक हे प्रश्न आपण सोडवायचे आहेत आणि खूप सोपा प्रश्न हा आहे. तर मित्रांनो, चित्ररूप माहिती ज्यावेळेस आपण हे उदाहरण सोडवत असतो तर त्यावेळेस महत्त्वाचं जे आहे ते प्रमाण आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस अशा प्रकारचा तक्ता देण्यात येतो त्यावेळेला त्या ठिकाणी खाली किंवा इथे कोपऱ्यामध्ये प्रमाण त्या ठिकाणी देण्यात आलेलं असतं. मग प्रमाण जे एक चित्राबद्दल संख्या देण्यात आलेली असते. मग झाडाचं चित्र असेल तर झाडांची संख्या किंवा अन्य काही, मग अशा प्रकारचा सिम्बॉल आहे आणि त्या सिम्बॉलबद्दल 5 विद्यार्थी किंवा घराचं चित्र दिलं असेल आणि त्याला अनुसरून घरांची संख्या हे देण्यात आलेलं असतं. त्यामुळे प्रमाण काळजीपूर्वक आपण त्या ठिकाणी काय करायचं आहे, पाहायचं आहे. तर या ठिकाणची जी चित्ररूप माहिती आहे यावर आधारित हे 2 प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत. तर यातलं इथे विद्यार्थ्यांना आवडणारे विषय आहेत गायन, वादन, चित्रकला आणि खेळ. आणि ते आवडणारे जी विद्यार्थी संख्या आहे ती इथे चित्ररूपामध्ये देण्यात आलेली आहे. म्हणजे आता एक चित्र हे जे आहे ते म्हणजेच 5 विद्यार्थी. एक आपण समजून घेऊया की गायन करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांची संख्या किती असणार आहे. तर या ठिकाणी 1, 2, 3, 4 आणि 5 चित्र देण्यात आलेली आहेत. म्हणजे या एका चित्रासाठी 5, या दुसऱ्या चित्रासाठी 5, तिसऱ्या चित्रासाठी 5, चौथ्या चित्रासाठी 5 आणि पाचव्या चित्रासाठी 5. म्हणजेच एकूण जे या ठिकाणचे विद्यार्थी आहेत ती विद्यार्थ्यांची संख्या आहे 5 गुणिले 5 म्हणजेच 25 अशी आहे. त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे चित्र जे आहे त्याला किती पुढे संख्या देण्यात आलेली आहे प्रमाणामध्ये, ते पहिल्यांदा त्याचं ते आकलन होणं हे आपल्याला गरजेचं आहे. आणि यावर आधारित हा प्रश्न क्रमांक 1 या ठिकाणी असा आहे की तक्त्यात एकूण किती विद्यार्थ्यांची माहिती दिली आहे. या तक्त्यामध्ये एकूण किती विद्यार्थ्यांची माहिती दिली आहे. पर्याय क्रमांक 1 आहे 19, पर्याय क्रमांक 2 38, पर्याय क्रमांक 3 95 आणि पर्याय क्रमांक 4 100. आता काय करायचं आहे आपल्याला, चित्र एकूण आहेत ती मोजायची आहेत आणि त्याला प्रमाणाने आपण काय करायचं आहे, गुणायचं आहे. मग या ठिकाणी जर आपण चित्र पाहिलीत तर किती होतात पहा बरं. तर गायनची आहेत 5, वादनची आहेत 1 2 3 4 5 6 7, चित्रकलेसाठी आहेत 1 2 3 4 आणि खेळासाठी आहेत 1 2 3. आता ही सगळी चित्र मोजल्यानंतर या चित्रांची संख्या होते मित्रांनो 19. आता घाई गडबड तुमची होऊ शकते बघा, इथे 19 चित्रांची संख्या आली, पर्याय देखील 19 आहे. मग हे उत्तर बरोबर असेल का, तर नाही, कारण एक चित्राबद्दल आपल्याला 5 विद्यार्थी घ्यायचे आहेत, म्हणजेच 19ला आपल्याला 5ने गुणावं लागेल आणि 19ला 5ने गुणल्यानंतर उत्तर जे येणार आहे ते बघा, 9 5 45, 5 हातच्याला 4, 5 1 5 आणि 4 9, म्हणजेच 95 हे उत्तर येतं. म्हणजेच हे सगळे विद्यार्थी मोजल्यानंतर आपल्याला विद्यार्थ्यांची संख्या किती येते, 95. म्हणजेच 95 विद्यार्थ्यांची माहिती या तक्त्यामध्ये देण्यात आलेली आहे. म्हणून 95 पर्याय क्रमांक 3 तिसऱ्या क्रमांकाचं विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, वर्तुळ रंगवायचं आहे. यानंतर यावरती आधारित दुसरा प्रश्न बघा असा आहे. काय विचारले दुसरा प्रश्न, सर्वात कमी विद्यार्थ्यांना कोणता विषय आवडतो. आता आपण चित्रांचं जर काळजीपूर्वक निरीक्षण केलं तर सर्वात कमी चित्र कोणत्या विषयामध्ये आहेत, तर खेळ या विषयामध्ये फक्त 3 चित्र आहेत, चित्रकलामध्ये 4 चित्र आहेत, वादनमध्ये 7 आहेत आणि ही 5 आहेत. म्हणजेच आता यावर आपल्या लक्षात येईल की खेळ या विषयासाठी फक्त 3 चित्र आहेत, त्यामुळं खेळ हा जो पर्याय क्रमांक 2 आहे ते या प्रश्नाचं अचूक उत्तर या ठिकाणी आहे. म्हणून 2 पर्याय आपण काय करायचा आहे, रंगवायचा आहे. लक्षात आलं असेल तुम्हाला. यानंतर यावर आधारित आणखी एक सरावासाठी आपण आणखी एक प्रश्न सोडवूया.
पुढचा मित्रांनो एक प्रश्न असा आहे की खालील चित्ररूप माहितीच्या आधारे प्रश्नांची उत्तरं द्या. या ठिकाणी तक्त्यामध्ये हे खेळ आहेत, कबड्डी, लंगडी, खो खो आणि क्रिकेट, आणि विद्यार्थी संख्या इथे चित्ररूपामध्ये आपल्याला देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, प्रमाण एक पाहूया आपण, प्रमाणावर लक्ष आपण दिलं पाहिजे. प्रमाण किती आहे? तर प्रमाण आहे एक चित्र म्हणजेच 7 विद्यार्थी असं या ठिकाणी प्रमाण आहे. एक विद्यार्थ्याला प्रमाण आहे, एक चित्राला प्रमाण आहे 7 विद्यार्थी. ओके. तर आता आपल्याला यावर आधारित असणारे हे जे प्रश्न आहेत ते आपल्याला सोडवायचे आहेत. प्रश्न क्रमांक 1 बघ काय आहे, लंगडी हा खेळ किती विद्यार्थ्यांना आवडतो? तर आता मग आपण लंगडीच्या तक्त्यामध्ये जाऊया. लंगडी इथे आहे. किती विद्यार्थ्यांना आवडतो? चित्र मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. ओके, 7. बघा परत मागच्या उदाहरणासारखं इथे 7 पर्याय आहे, बरोबर असेल का? नाही. लक्षात द्या. त्यामुळे हे 7, तर 7ला आपल्याला काय करावं लागेल, कारण लंगडी खेळ आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आपल्याला शोधायची आहे, त्यामुळे गुणिले 7, 7 7 49, म्हणजे 49 म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं मित्रांनो बरोबर उत्तर आलेलं आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा बरं काय आहे, तर प्रश्न क्रमांक 2, खो खो व लंगडी कबड्डी हा खेळ खेळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती? खूप सोपा प्रश्न आहे. ती खो खोची संख्या आणि कबड्डीची संख्या यांची काय करावी लागेल आपल्याला, आता बेरीज करावी लागेल. तर खो खो बघा बरं किती आहेत पहिल्यांदा, तर 1 2 3 4 5, 5 चित्र आहेत. 5 गुणिले 7 म्हणजेच किती आले या ठिकाणी 35, म्हणजे खो खोची संख्या आली 5 7 35. त्यानंतर कबड्डी, तर कबड्डीमध्ये किती चित्र आहेत बघा, 1 2 3, 3 गुणिले किती 7, 7 त्रिके 21, म्हणजेच 35 आणि 21 या सर्वांची एकूण संख्या विचारलेली आहे. मग आता काय करावं लागणार आपल्याला, बेरीज करावी लागणार. 5 आणि 1 6, 3 आणि 2 5, 56 हे या प्रश्नाचं मित्रांनो उत्तर आलेलं आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 56 हे उत्तर आल्यामुळे आपल्याला पर्याय क्रमांक 1 हा रंगवावा लागेल, 56. तर मित्रांनो आपल्याला लक्षात आलेलं असेलच, काळजीपूर्वक हे प्रश्न सोडवायचे आहेत, कारण चित्ररूप माहिती हा जो घटक आहे तो 4पैकी 4 गुण मिळवून देणारा घटक आहे. त्यामुळं या प्रश्नाचा आपण काळजीपूर्वक उत्तरं सोडवायची आहेत. यानंतर मित्रांनो आपण पुढच्या भागामध्ये आणखीही यावर आधारित असणारे काही थोडे सविस्तर स्वरूपाचे प्रश्न आपण पाहणार आहोत. आपण आजच्या या भागामध्ये या ठिकाणी सहभागी झालात त्याबद्दल आपणा सर्वांना मी धन्यवाद देतो आणि चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि पुढील नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.